कोकणात शिंदे गटाचं ऑपरेशन टायगर, ठाकरेंचा तळ कोकणातला शिलेदार तडकाफडकी मातोश्रीवर पोहोचला, चर्चांना उधाण. eknathshinde यांच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर सुरू असून ठाकरे गटातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून कोकणातील ठाकरे गटातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ठाकरेंना रामराम केलेला आहे, तर माजी आमदार राजन साळवी यांनी देखील शिंदे गटाची वाट निवडली आहे. माजी आमदार राजन साळवी यांच्यासह कोकणातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या भेटीला दाखल झाले. तर कोकणातील ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या भेटीला पोहोचले आहेत. कुडाळ विधानसभा मतदारसंघात झालेल्या पराभवानंतर वैभव नाईक पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. वैभव नाईक यांच्या मागे मागील काही दिवसांपासून ए सी बीची चौकशीचा ससेमिरा चालू आहे, तर कोकणात अनेक पदाधिकारी ठाकरे गटाची साथ सोडत आहेत. या पार्श्वभूमीवर ठाकरे यांच्याशी चर्चा करण्यासाठी वैभव नाईक दाखल झाले आहेत. आता उद्धव ठाकरे आणि वैभव नाईक यांच्यात नेमकी काय चर्चा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाला अनेक पदाधिकारी सोडचिठ्ठी देत आहेत. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे गटाच्या खासदारांची वीस तारखेला तर आमदारांची पंचवीस तारखेला बैठक होणार असल्याची माहिती मिळते आहे. उद्धव ठाकरे खासदार आणि आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत.
खरं तर कोकणातील काहीच नेते जे पराभूत झाल्यानंतर त्यांना लढायची इच्छा नव्हती असे लोक काही लोक शिवसेना सोडून गेले, परंतु याआधीसुद्धा दोन हजार नऊमध्ये सुद्धा आमचा पराभव झाला होता आणि त्यावेळीसुद्धा कोकणातील जनता ही शिवसेनेबरोबरच राहिली होती आणि त्यामुळे मी असून देत, माझ्या माझ्या सर्व सहकारी असून देत, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर निष्ठावंत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर निष्ठावंत राहणार आहोत. निश्चितपणे कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. आपण बघितलं असाल की आज जे लोकप्रतिनिधी आहेत ते कोण होते? सामंत, केसरकर, राणे हे त्या त्यावेळी वेगवेगळ्या पक्षातून आलेले नेते आज पुन्हा एकदा पक्षात दुसऱ्या पक्षात येऊन आज नेते बनलेले आहेत आणि शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू आणि निश्चितपणे उद्धवजींनी सुद्धा आता ने-, नेत्यांची बैठक लावली आहे, उद्धवजी सुद्धा कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत. अ, नाही, भास्कर जाधवांनी काय म्हटलंय की जे नाराज आहेत त्यांना आपण थांबवलं पाहिजे, ही भूमिका भास्कर भास्कर जाधव काही स्वतःहून नाराज नाही आहेत. निश्चितपणे येणाऱ्या लोकांना घेऊन भास्कर जाधव लोकांना थांबवतील, ते आज नेतृत्व करतायत आणि त्यामुळे ज्या काही अडचणी असतील त्या उद्धवजींशी बोलतील आणि पुन्हा एकदा आम्ही काम करू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.